आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी घेतली केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट. माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची दिल्ली येथे भेट घेऊन चंद्रपूरमधील विविध समस्या सोडविण्याच्या संदर्भात निवेदन दिले. यामध्ये बल्लारपूरसह संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातील ठळक विषयांच्या संदर्भातील निवेदनाचा समावेश होता. अश्विनी वैष्णव यांनी चंद्रपूरच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन तातडीने निराकरण करण्याचा शब्द आमदार श्री मुनगंटीवार यांना दिला. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर शहरात वस्ती विभागातील गोलपुलिया हा नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीचा प्रमुख मार्ग आहे. सध्या रेल्वेच्या तिसऱ्या व चौथ्या लाईनचे काम सुरू असल्याने वाहतुकीत अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. अशा परिस्थितीत गोलपुलिया जवळील रेल्वे मार्गावर उड्डाणपूल उभारण्याची आवश्यकता आहे. ही बाब आमदार मुनगंटीवार यांनी निवेदनाच्या माध्यमातून अश्विनी वैष्णव यांच्या निदर्शनास आणून दिली. बल्लारशाह रेल्वे स्थानकाच्या सर्वांगीण विकासासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. स्थानकातील सुविधा, प्रवाशांच्या गरजा आणि आवश्यक सुधारणा लक्षात घेऊन बैठक घेण्यात यावी, अशी मागणी आमदार मुनगंटीवार यांनी सविस्तर चर्चा करत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली.